बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव. येणे सोसे मन झाले हाव भरी, परता माघारी घेत नाही. बंधनापासोनी उकलली गाठी, देता आली मिठी सावकाश. तुका म्हणे भेद भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, सकळही धाम मंगळाचे. इतर साधने फळकाम देती, पुनरपि आणीती गर्भवासा. योग्य याग स्वर्ग काम फळदाते, म्हणून या त्या ते दूषिती संत. निडा म्हणे नाही विकार हरिनामा, पाववी निज धामा स्वस्ति क्षेम. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार.